तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं सर्वांचं स्वागत.
होल्डर आहे ना
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला शेतकरी बांधवांना पाईपलाईनची जी टीप आहे आणि ही तीन ठिकाणून आलेली पाईपलाईन आहे, तर या पाईपलाईनचं जॉईंट कसं करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
मग हे पाय कसं झालं
ही मित्रांनो, ही पहिली पाईपलाईन ऑलरेडी होती, परंतु ही काही उंदराच्या माध्यमातून किंवा जे इथं भूस होतं आजूबाजूला, त्या भुसामध्ये उंदीर असल्यामुळे या पाईपलाईनला तिथं तडा गेलेला आहे आणि तिथं भोक्सं पडल्यामुळं या पाईपलाईनचं लिकेज या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही पाईपलाईन जोडायची कशी हे तुम्हाला पूर्ण अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
उचल.
आणि नको म्हणू व्हिडिओ मध्ये जाईन आवाज घ्या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे बघा, तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता,
बंद झालं. उचल दर्शक अजून
अशा पद्धतीने इथं हे जोडण्याचं काम चालू आहे.
आता
चुचली नाही दर्शक, मग काय ती
असं कसं थोडा गॅप आहे मध्ये
जादा ताकद नको लावू.
नॉर्मल
जमतं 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 उचले होता दर्शक सुलेचन
तर हे बाबा जमतं. तर आपण त्याला दोन्ही बाजूंना सुलिचन लावून घेऊ आणि सुलिचन लावल्याच्या नंतर हे पाईपलाईन कशी लिकेज इथं निघतं आणि इथं एक थेंबही पाणी गळणार नाही मित्रांनो. अशी पद्धतीने ही पाईपलाईन जोडण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. फक्त आणि फक्त दहा मिनिटाची प्रोसिजर आहे आणि या दहा मिनिटामध्ये ही पाईपलाईन जोडणं होणार आहे.
साईडने त्याच्या पोर उचल दर्शक.
इथं थोडा सु सुलिचन लावण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येत आहे आणि जे खालचं जे तोंड आहे त्याला तोंडाला आपण अगोदर सुलिचन लावून घेतलेलं आहे.
चलो
तर
थांबा, उचल. अरे दर्शक राहिलं ना.
माग उचल माग उचल हां माग उचल.
हे असं
थांब थांब थांब,
पलीकडून येऊ मी बाळ भाऊ धरा तुम्ही
धराव ताकदीनं उचले आता काच काच.
तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चराटाचा स साया घेणार आहे आणि या चराटांना पाठीमागून उचलल्याच्या नंतर हा जो पुढचा जो गॅप दिसत आहे तुम्हाला, हा गॅपसुद्धा पूर्ण अशा प्रकारे मिळून जाणार आहे आणि मिळाल्याच्या नंतर ही पाईपलाईन पूर्ण या ठिकाणी ओके होणार आहे. तर मित्रांनो, आपण सुलिचन वगैरे लावून घेत घेतल्याच्या नंतर आता आपण पुढील प्रोसिजर करूया. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, अशा पद्धतीने हा एक माणूस तिथं उचलण्यास
उचल उचल, अरे सोड नको.
उचलून धरणार आहे.
इथं
इकडे उभा राहतो गपकम पाय द्या त्याच्यावर मी पाय म्हणलं टाकतं म्हणलं.
थांबा.
देव नाही.
उचला.
हा.
जाऊ दे आता, जाऊ दे, चाललं बरोबर आहे.
नाही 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 उचल काढ्या.
थोडं
हा, मी उचलेले. हा.
दाबो बाबा, थांबा थांबा
टाकती ना. पाय नका देऊन तिच्यावर.
थांबा, सोल्युशन लावू द्या.
दाब.
उचला.
बघो कुठे तो गणित झालं का चाललं यार,
तुम्ही ढिल्ल ओढ.
मग
असं नाही बसणार ते कोण उचलेलं
अरे ले बसला का?
हा.
तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने या पाईपलाईनचे लिकेज या ठिकाणी टीचं काढलेलं आहे. आता जो समोरचा जो भाग आहे हे सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आपण याला थोडंसं अजून थोडं उकरून घेऊया आणि याच्यानंतर याला आपण तर याला एका दारूच्या काचच्या साहाय्याने, दारूच्या बॉटलच्या काचच्या साहाय्याने याला थोडंसं आपण टोकदार क म्हणजे जे त्याचा जे पुढचा जो आबडधोबडपणा आहे तो पूर्ण अशा पद्धतीने काढून घेऊया आणि तो काढून घेतल्याच्या नंतर लगेच आपण त्याला जोडण्याचं काम करूया. तर अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये हे जे आर आर आहे ह्या आर आरमध्ये शॅम्पू टाकून घेऊया आणि शॅम्पू टाकल्याच्या नंतर आपण याला असं प्र चांगल्या प्रकारे त्याला हे करून घेऊया.
हे बसत नाही. घरी त्याला बोल
शॅम्पू सगळी बाजूनं चौ बाजूने लावून घेऊया आणि हे लावल्याच्या नंतर यामध्ये आपण या अशा पद्धतीने याचा एक तुकडा, त्याच्या मापाचा तुकडा तयार करून घेतला.
ते ते बोक्स बाण.
त्याचा माप घेतल्याच्या नंतर जो उर्वरित जो भाग आहे तो आरीपानच्या साहाय्याने, करवतीच्या साहाय्याने तोडू कापून घेऊया. तर जो आपला वेस्टेज तुकडा आहे तो सुद्धा कामात येणार आहे आणि त्याला पूर्ण असं क्लीन करून घेऊया. आता हे एवढं क्लीन केल्याच्या नंतर त्याला काचेच्या साहाय्याने त्याच्या वरला जो आबडधोबडपणा आहे तो काढून घेऊ
हा हा जोड.
आणि अशा पद्धतीने त्याचं माप घेतल्याच्या नंतर
कापाचं इथं कसं काय मग काप.
जमतो सांगतो, जा तिथे फोन कर बरोबर.
अशा पद्धतीने त्याला त्याचा माप घेऊन त्याला कट करण्याचं या ठिकाणी आपण काम करूया.
उभा कर ते बरोबर कटत.
तो कापणार.
त्याला जर उकर.
काही काम करून माहिती नको.
तर आपण त्याला करवतीच्या साहाय्याने या ठिकाणी असं कट करून, थोडी प्रोसेस थोडी किचकट आहे परंतु काम थेट होणार आहे. आणि सर्वात सोपी आणि सरळ ही ज्या पद्धतीचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे, तर या पद्धतीने तुम्ही सर्वजणांनी तर आता फायनली आपण हे कापून घेतलेलं आहे. आणि हे कापल्याच्या नंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही व्हिडिओवर प्रथम असाल तर चॅनलला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो केल्याशिवाय राहू नका, कारण की हे shetkaribrand राहणार, हे शेतकऱ्याचं चॅनल आहे.
तुमचं ते मुळी मुळे तुटलं पाहते. ती मुळी मुळे तुटली. हे बघ,
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी मुळी आहे, बाळू दाखवा ती मुळी, मुळी मुळी दाखवा.
हे
ही जी मुळी आहे मित्रांनो, या मुळीमुळे या छडीला खालून मुळी वाढल्यामुळं ही छडीला आणि वल आल्यामुळं वलीचा प्रभाव आणि मूळ वाढल्यामुळं या ठिकाणी ही जी पाईपलाईन आहे या पाईपलाईनला दाब दिल्यामुळं पुढवर पाईपलाईन बेंडमधून सटकलेली आहे.
एवढं करून खोलून
तर अशा पद्धतीने आम्हाला सर्वप्रथम वाटलं होतं की हे आज उंदरानं केलेला पराभव असू शकतो, परंतु हा जो पराक्रम आहे ह्यो फक्त एक बोरीच्या झाडाच्या मुळीपासून झालेला आहे.
तर दोन काढ काढ लवकर,
तर जे पुढचं तोंड मातीनं भरलेलं आहे हे आपण अशा पद्धतीने धुवून घेऊया आणि ते तोंड धु धुतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आर आर आणि इकडं जी कपलिंग आहे या या कपलिंगमध्ये दुसरं तोंड फिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ते समोरचं तोंड आहे ते पूर्ण चकाट धुवून घेऊ, कारण की त्या याला जर समोरच्या तोंडाला जर माती चिटकेल असली तर ते आपल्याला आतमध्ये फिसोफेस बसण्यास आपल्याला अडचण येणार आहे.
चांगलं चकाट
तर आपण त्यासाठी ही पाणी यांना धुवून घेऊया. तर चला मित्रांनो, हे पूर्ण चेक झालेलं आहे, जे आपल्याला जेवढं लागतं तेवढं पूर्ण चकाट धुवून घेतलेलं आहे आपण. तर हे बघा, या अशा पद्धतीने आपण धुवून घेतलेलं आहे.
खालून पा, खालून धुतलं.
आणि त्याचं जे समोरचं तोंड आहे ते पण आपण अशा पद्धतीने काचेच्या साहाय्याने क्लिअर करून घेऊया. यांना आपल्याला जो आतमध्ये घालते वेळेस काही अडचण होत नाही.
तर थोडी किचकट प्रोसिजर होती मित्रांनो ही. ही जी तीन ठिका तीन पाईपलाईनी या ठिकाणी एकत्र आलेल्या आहे आणि ह्या ज्या पाईपलाईनीचं जेंट आहे तो फक्त आणि फक्त त्या मुळीमुळं निघलेला होता. ह्या जेंट वाटे लीक होत होती, म्हणून आपण आज ही पाईपलाईन जोडण्याचं आपल्याला काम उद्भवलेलं आहे. तर प ह्या जे तोंड आहे या तोंडाला सुद्धा आपण सोल्युशन सॉरी शॅम्पू लावून घेणार आहे. आणि शॅम्पू लावल्याच्यामुळं हे काय होतं मित्रांनो, चोपडं झाल्याच्यामुळं गुळगुळीतपणा याला येतो आणि ते पटकन आतमध्ये जॉईंट बसतो याचा. तर हे पहा, ही जी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर या अशा पद्धतीने. तर इकडं हे हात काढ, हात काढ, हां हे दाखी द्यायला, हां हां या ही जी प्रोसिजर आहे मित्रांनो, ही प्रोसिजर आपण या ठिकाणी अशी कंप्लीट करणार आहे.
त्याच्यात माती आहे काय कोणते
तर जे अलीकडे तोंड आहे या तोंडाला सुद्धा आपण शॅम्पू लावून घेणार आहे.
सुलीच्या
सुलचनी का
सुलिचन सॉरी सुलिचन या अलीकडे तोंडाला सुद्धा सुलिचन लावून घेणार आहे. आणि आता हे सुलिचन लावल्याच्या नंतर या ठिकाणी ही पाईपलाईन आपली ओके होणार आहे. हे बघा, अशा
काम पण दुसऱ्याला पण मला मस्त नाही
बस.
अशा पद्धतीने सुलिचन या ठिकाणी
हे हे असंच अडचण होती बा.
हे पाय काढतो बरोबर लेवल ते.
हम्म.
खूप किचकट प्रोसिजर असते मित्रांनो, परंतु शेतकऱ्याला हे काही अवघड नाही आणि शेतकऱ्यांनी हे घरगुती जोडलेलं आहे. हे जे मालक आहे, मामा तुमचं नाव सांगा.
परलात गणपत शाला.
तर तुमची जी पाईपलाईन आहे आज आता या ठिकाणी तुटली होती, काय याच्यामुळे मुळीमुळे तुटली होती आहे ना?
या बोरीची मुळी होती, त्याच्यामुळं ते दाबामुळं टिचली होती.
हां, तर आता या ठिकाणी तुमची पाईपलाईन आता
हा, एकदम क्लिअर झाली आता.
क्लिअर झाली आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने सुलिचन वगैरे लावून घेतलं आणि आता लगेच आपण ते तोंडसुद्धा त्यामध्ये खुपसून देणार आहे. तर द्या खुपसून.
काय नाही.
टिकस
त्याचं जे तोंड होतं थोडंसं क्रॉस असल्यामुळं आपण पलीकडून त्याला या दांड्याच्या साहाय्याने डिळी दिलेली आहे आणि हे जे आहे हे अशा पद्धतीने या ठिकाणी पॅक झालेलं आहे.
कपशे कपशे लोट जमून लोट लोट जमून लोट बस. करा मोटर चालेल
आणि लगेच मोटर गिटर चालू करून ओके करून पहा, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
चालेल करा. मला ते लाईनच नाही
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला?
करा चालेल.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चालू आहे. तर मित्रांनो, ही जी पाईपलाईन आहे ही एकच पाईपलाईन आहे, परंतु या पाईपलाईनला यांचं जे हौदामध्ये पाणी जात होतं आणि ह्या हौदामध्ये पाणी जात असल्यामुळं या ठिकाणी मुळी असल्यामुळं ही मुळीला इथं दाब दिला आणि इथून जे पाईपलाईन इथं लीक झालेली आहे, लीक झाली असल्यामुळं आपल्याला आज हे तडजोडीचं काम पडलेलं होतं. मित्रांनो, थोडंसं खणून घेतलं, इकडं फुटभर आणि इकडं फुटभर, फूट दोन फूट, आणि हे थोडंसं खणून घेतलं आणि याला हे जे टी बसवलं, टी बसवल्याच्या नंतर ह्याला जो आपला हे जो घरामध्ये पडेल तुकडा होता, हा तुकडा बसवला आणि त्यानंतर हे आर आर आहे, या आर आरच्या सहाय्याने आर आर पाठीमागं एकदा कापून घेतलं, याचं माप घेतलं आणि माप घेतल्याच्या नंतर हे पाठीमागं कापून घेतल्याच्या नंतर हे पूर्ण असं तुमच्या पद्धतीने आमच्या पद्धतीने हे जोडून घेतलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. थांबतो मित्रांनो.